Shushrusha heart care centre आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरुळ इथे आलात. कृपया आपले पूर्ण नाव सांगा.
माझं नाव छाया कृष्णा यादव.
हां, कुठून आलात तुम्ही?
मी सेक्टर 28 नेरुळ.
नेरुळ. आणि आज वय किती तुमचं?
माझं 65 असेल.
5. येण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
मला चक्कर, म्हणजे घरी असताना चक्कर आली आणि मला चक्कर जास्त खूप आली, घाम वगैरे आला.
हं.
नंतर मला इथं हॉस्पिटलमध्ये आणले.
छातीत वगैरे दुखणं असा काही त्रास?
थोडंसं चमकलं थोडं. हे हॉस्पिटल तर मला 2003 पासून मी इथे येते.
हं, हं.
म्हणजे हे हॉस्पिटल आणि डॉक्टर म्हणजे हे सगळे मला म्हणजे घरात इथं आले ना मी की माझा आजार पळून जातोय.
हं, हं. आजार हो.
संजय तारळेकर सर, मी त्यांना म्हणजे खूप हे करते.
येस येस. हं,
म्हणजे माझ्या मिस्टरांना इथं एकदा ऍडमिट केलं तर माझ्या सासूंना, माझ्या दिरांना, ते आता मला माहित नाही किती साली, पण त्यांना ऍडमिट केलं तर ते म्हणजे फॅमिलीच डॉक्टर आहेत आमचे.
हं, हं. म्हणजे फॅमिली डॉक्टर, फॅमिली हॉस्पिटल म्हटलं तरी पण चालेल.
हो हो चालेल. आणि मी कुठं जात नाही. संजय तारळेकर सर आपल्या आपल्या हॉस्पिटल घेऊन चला.
चालेल. येस येस. हां
मी त्यांचे तर खूप आभार मानते. म्हणजे त्यांना म्हणते की त्यांना खूप देवाने अजून आयुष्य द्यावं की ते म्हणजे पेशंट सगळ्यांची म्हणजे व्यवस्थित, म्हणजे मला ते देवच मी मानते त्यांना, ते सरांना.
हां. नक्की. सेवा करतो. येस.
व्यवस्थित म्हणजे स्वच्छता सगळं काही व्यवस्थित, काही म्हणजे त्रास वगैरे काहीच झाला नाही मला.
ओके, धन्यवाद.
समाजसेवेच्या क्षेत्रात काम करताना मी पाहिले की नवी मुंबई पालिका क्षेत्रातलं हे सर्वात पहिलं हार्ट केअर हॉस्पिटल आहे.
बरोबर. हो.
म्हणजे गेले मला वाटतं एक 25-30 वर्षापूर्वी नवी मुंबईमध्ये असं एखादं मोठं हॉस्पिटल नव्हतं ज्याच्यावरती हृदयविकारासंबंधित किंवा हार्ट केअर याच्यावरती सुविधा देणारं हॉस्पिटल नव्हतं.
हं, हं.
तर डॉक्टर संजय तारळेकर यांनी हे नवी मुंबईतलं पहिलं हॉस्पिटल सुरू करून खरंच आमच्या नवी मुंबईकरांसाठी एक खूप मोठी सेवा त्यांनी सुरू केली. यासाठी मी त्यांचे आभार मानतो. गेले 25-30 वर्ष आमचं कुटुंब त्यांच्या संपर्कात आहे. आम्हाला कुठलीही व्याधी झाली तर आम्ही त्यांच्याकडे येतो आणि एकंदरीत हे जे शुश्रूषा हॉस्पिटल नावाचं लावलेलं त्यांनी एक छोटंसं बीज होतं, आज त्याचं एक वृक्षात रूपांतर झालेलं आहे. पनवेल, मोरी, दहिसर इथेही ते सुरू करतायत, परदेशातही सुरू करतायत. तर खूप चांगलं वाटतंय सरांची प्रगती बघून. त्यांनी चांगलं कार्य आहे, हे त्याचाच एक पैलू आहे. हॉस्पिटलमधलं सर्व डॉक्टर संजय तारळेकर यांची सेवा, कर्मचारी, हॉस्पिटल हे या सर्वांच्या सेवेविषयी माझा अनुभव एकंदरीत चांगला आहे. आणि मी ठामपणे एक संदेश द्यावा असं वाटतोय, जर नवी मुंबई पालिका क्षेत्रात कुठल्याही नागरिकाला जर हृदयविकारासंबंधी किंवा इतरही गोष्टी आजारासंबंधी काही त्रास असेल तर सर्वात पहिलं नाव शुश्रूषा हॉस्पिटल हेच आहे. तुम्ही इथेच या.
धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचा धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.